हाय एव्हरीवन, गुड मॉर्निंग. कसे आहात सगळे? मस्त आहात ना? चला, मी राजेश्री पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत करते. सुरुवात करते ब्लॉगला. शनिवार आहे आणि माझा 9:30 वाजता मी आज क्लास ठेवलेला आहे. म्हणजे चालू झाल्यापासून ना मी 9:30चा क्लास ठेवला आहे, कारण मुलं पण आता सध्या सुट्टी होती तर उठायचा कंटाळा करतात. सो त्यामुळे म्हटलं की चला आता 9:30पर्यंत ठेवूया आणि पुढच्या वीकपासून रेग्युलर क्लास माझा 9चा आहे, तो चालू होईल. तर आता मी सगळं घर आवरून घेतलं आणि आज तर नम्रता पण नाहीये, दर्शन पण नाहीये. थोडी सर्दी इथे कफ झाले म्हणून थोडा आवाज माझा जाडसर वाटतोय. तुम्हाला पण वाटतंय का मला कमेंट करून सांगा. सो आता इथून झाडू वगैरे मारून घेतला, सगळं क्लीन केलं, मशीनला कपडे वगैरे लावले. काही कपडे हाताने धुवायचे होते ते पण धुवून घेतले, कारण कलर वगैरे जातात ना, मिक्स करायला भीती वाटते, त्यामुळे मग ते सेपरेट ठेवलेले असतात. ते पण सगळे आंघोळीच्या आधी सगळे धुवून घेतले. आणि आता मी करते थोडा दिवा करून घेते आणि त्यानंतर कपडे वाळत घालते की माझा 9:30चा वेळ होईल आणि मला मग क्लासला निघायचं आहे. सो आता आम्ही उद्या रविवार ना, सो आम्ही रविवारी उद्या संध्याकाळी निघणार आहोत गावी जायला. तर लास्ट टाइम मी सांगितलेलंच आहे की आमच्या सुमितचा साखरपुडा आहे 8 तारखे 9 तारखेला. सो त्यामुळे जायचं आहे. तर 8 तारखेला इथून संध्याकाळी गाडी, तिथून मग आम्ही जाऊन पोहोचू आणि मग साखरपुडा त्याच दिवशी आहे. तर असं एकदम ना असा धावतीचा प्रवास होणार आहे, म्हणजे अगदी धावत धावत सगळं काम करायचं आहे, परत यायचं. सो तुमच्याबरोबर सगळं मी शेअर करेन, नक्की पहा. नवीन असाल चॅनलमध्ये तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जे येणारे ब्लॉग्स तुम्ही पाहाल. आणि चिमणी एवढी छान चिमणी आहे, काय आवाज सुंदर करते ना, मस्त वाटतंय अगदी असं चिपचिप म्हणजे चालू असतं सकाळपासून. आणि कावळे पण येऊन बसतात, त्यांना काही खायला दिलं की छान खाऊन जातात. आणि आपण बसलो ना की पुन्हा येतात की अजून थोडं काहीतरी द्या म्हणून. सो असो, तर आता मी सगळ्यात आधी सगळं व्यवस्थित आता करून घेतलेलं आहे. कपडे काढून ठेवलेले आहेत, इस्त्रीला द्यायचे आहेत ते. त्यानंतर नम्रता दर्शनने पण थोडे कपडे त्यांचे काढून ठेवलेले आहेत. असं सगळं थोडं थोडं चाललंय, कारण बॅग पॅकिंग अजून झालेले नाहीयेत, अजून बॅग्स काढलेलेच नाहीयेत. तर आता बॅग पॅक करायची आहेत, त्याच्या आधी सगळं काय काय आहे ना काढायचं. आणि आज माझा ब्लाऊज शिवायचा आहे, तर मी ताईचा ब्लाऊज तर शिवून दिला. आता माझा हा ब्लाऊज मी काल रात्री 11:45पर्यंत, मला वाटतं 11:45 पण नाही, जास्तच झाले होते, तोपर्यंत मी कट केला. म्हणजे लाईट बंद केली आणि बाहेर कसं उजेड असताना लाईट आहे त्याचा उजेड इथे आतमध्ये पडतो थोडाफार, तर तिथून मग मी सगळं माझं कटिंग वगैरे करून घेतलं. त्यानंतर मी झोपले. सो चला आता क्लासहून आली ना मी 11, 11:15पर्यंत मी क्लासहून येईन आणि त्याच्यानंतर मग मी सुरुवात करेन ब्लाऊज शिवायला. स्वयंपाक करता करताना ते पण मी करेन. आणि नमादर्शन कसे नाही आहेत, ते गेले ताईकडे कालच. सो कशासाठी गेलेत तुम्हाला नंतर कळेल ते. तर आता ते आले तर येतील आज, कारण बॅग्स पॅक करायचे आहेत म्हटल्यानंतर त्यांना यावंच लागेल. तर आत्ताच मला दर्शनचा पण कॉल आलेला, त्याच्याशी बोलून घेतलं आणि म्हटलं चला आता मी पुढचं काम करते. सो आधी मशीनचे कपडे काढून घेते आणि ते वाळत घालायला घेते.
आणि ना हे ड्रेस आहेत ना दोन डार्क कलरचे आहेत, त्यांचं कलर ना खूप जातं, मग हे असं वेगळे ठेवावे लागतात. चल. हे कपडे सगळे आधी हाताने चोळून घेतले, जे पॅन्ट शर्ट आहेत ते, त्यानंतर मग मशीनला टाकले ते सुद्धा. हे पहा, नमाची पॅन्ट ती पण धुवायची होती हाताने, ती पण धुतली. असे कपडे आधीच आणून ठेवले ना की म्हणजे कसं दिवा झाल्यानंतर लगेच मला लावायला आठवण राहणार नाही, तर मग कसं होतं की ते विसरायला होतं आणि मग 11 साडेअकरा नंतर घातले की वाळणार नाहीत. सो चला आता आधी पूजा करून घेते. आणि आपल्या झाडाला ना खूप छान फुल आलेलं आहे, ते पण दाखवते. हे पहा. तर चला आता शेवटची 5 मिनटं राहिलेली आहेत. चहा गरम करायला ठेवला आहे मी आणि एक ब्रेड खाऊन जाईल. आता एक ब्रेड आहे तर म्हटलं तेवढा खाऊया. आज काही चपाती वगैरे सकाळी बनवली नाही मी. तर आता मी आधी चहा घेते कारण वेळ कमी आहे. तर आधी आणि 11 वाजेपर्यंत ना मग भूक लागणार, त्यासाठी म्हटलं थोडंसं तरी खाऊन जाते. तर मला अशा प्रकारे ना ब्रेडवरती तूप लावून खायला आवडतं, त्यामुळे नेहमी ब्रेड आणला की आधी मी तूप घेणार. हे बघा, मस्त एकदम. चलो सो चला फायनली आता मी निघते, वेळ झालेला आहे. आता आल्यानंतर आपण भेटू. N A N N A N N. Okay, this way you have to write.
तर एवढी मेहनत करून मी आता सगळे कपडे वाळत घालून गेलेली आणि हे बघा, पाऊस जोरदार आला, त्यामुळे सगळे कपडे ताबडतोब काढावे लागले. हे पहा, जोरदार, अचानक एकदम जोरदार लागलाय. हॅलो, गुड इव्हनिंग सर्वांना. आणि हे पहा किती वाजले, 4:30 होत आलेले आहेत. मी आत्ता जस्ट ना क्लासहून आली, आल्यानंतर जरा जेवून घेतलं आणि त्यानंतर आता पुन्हा मी माझी शिवण्याची सुरुवात करत आहे. तर साखरपुड्याला जायचं आहे, त्यासाठी भरपूर तयारी चालू आहे, कारण आयत्या वेळेला सगळ्या साड्यांचे ब्लाऊज काढा किंवा मग ते शिवायचे आहे ते शिवायला घ्या आणि बिडिंग पण करायची आहे. ॲक्च्युली बिडिंगला द्यायचं होतं, पण जी बिडिंग करणारी आहे ना तिने काही रिप्लायच दिला नाही, ती बाहेर होती म्हणून म्हटलं की आता घरीच करूया. आणि ही जी साडी आहे ही खूप छान आणि मस्त अशी साडी नमाने आणलेली आहे. तर आता याला सुद्धा ना मला बिडिंग करायची आहे आणि याचा पदर जो आहे ना इतका सुंदर आणि मस्त आहे आणि साडीचा किनार जो आहे ना तो पण खूप मस्त एकदम छानच आहे आणि साडी पण ना अशी चांगली आहे, म्हणजे स्मूथ पण आहे. आणि हे पहा, तुम्हाला जरा मी पदर दाखवते. तर पदर घातल्यानंतर एवढा सुंदर आणि मस्त वाटतोय ना, एकदम ऑसम असा. तर मला तर खूप साडी आवडली ही. आणि ही साडी आता जी आहे ती साखरपुड्याला नेसायची आहे, पण कोण नेसणार आहे मी तुम्हाला नंतर सांगेन. नम्रताने 2 साड्या आणलेल्या आहेत, त्यातली कोणती ती नेसणार आणि मी कोणती नेसणार ते तुम्हाला मी नंतर सांगेनच. तर हे पहा, आता हे बिडिंग करायचं आहे ना, तर त्यासाठी मला आता तिथे अगदी बारीक अशी शिलाई करून घ्यायची आहे आणि एका साईडला गोंडे आहेत म्हटल्यानंतर फक्त एकच साईड मला बिडिंग करावी लागणार आहे. आणि मग मशीनची अगदी बारीक शिलाई मारली की खूप मस्त होतं. तर आता ना इथे सगळं मी पुन्हा व्हॉइस ओव्हर करताना बोलते, कारण असं झालं की जेव्हा मी व्हिडिओ बनवत होती त्यावेळेला नेमका ना माईक बंद झाला आणि याचा ह्याच ड्रॉबॅक आहे, म्हणजे माईक कधी बंद पडतो तेच कळत नाही, म्हणजे त्याच्यामध्ये काही सिग्नलसुद्धा येत नाही. सो असो, तर आता ही दुसरी साडी तुम्हाला मी दाखवते. तर ह्या साडीचा पण पदर खूप सुंदर आहे, म्हणजे अगदी ना खूप सुंदर, म्हणजे त्याचा जो लुक होता ना समोरून तरी एवढा भारी वाटतोय. तर तुम्हाला पाहिल्यानंतर स्क्रीनवरती कसं वाटत असेल तुम्ही मला कमेंट करून सांगा. आणि याला पण वन साईड गोंडे आहेत आणि आमच्या गावी ना खूप अशा साड्या गोंड्याच्या मिळतात, मस्त एकदम छान असतात. आणि पहा पूर्ण साडीला बुट्टे पण आहेत, त्यामुळे अजून आकर्षित आणि मस्त वाटते. पदर पण पाहिला की किती मस्त होता. त्याचबरोबर आता बॉर्डर जी आहे ना ती पण मस्त मोठी अशी आहे, त्याच्याने ना ब्लाऊज शिवल्यानंतर त्याचे स्लीव्ह जे आहे ते खूप छान वाटणार, एकदम मस्तच. तर ह्याची पण किनार जी आहे ना तिला सुद्धा मला बिडिंग करायचं आहे, कारण दोन्ही साड्यांमध्ये दोन्हीकडे गोंडे असल्यामुळे ना बरं पडलं की जेव्हा हवं म्हणजे एका साईडलाच मला आता शिलाई करायची आहे. तर चला आता मी आधी ना एकदम बारीक अशी तुम्हाला करून दाखवते कशा प्रकारची बिडिंग येणार. अगदीच बारीक असं फोल्ड करायचं आणि त्यानंतर शिलाई त्याच्यावरून अगदी बारीक अशी शिलाई घ्यायची, म्हणजे आपला टाका जो असतो ना तो मोठा ठेवायचा, म्हणजे अगदी व्यवस्थित छान होतो. तर चला मी आधी ते करते, कारण काही वेळ जातोय माझा आणि पुढे मला ब्लाऊज पूर्ण कट करून शिवायचा पण आहे, ते पण मी करून घेईन. आणि चला सुरुवात करूया आता.
तर चला, मशीन कालपासून इथेच ठेवलेली आहे, कारण काल पण थोडं शिवण केलं आणि आता पुन्हा करायचं आहे. आणि मशीन ना ही म्हणतात ना, मशीन कम ड्रेसिंग टेबल बनून जाते, कारण ह्याच्यावर ना खूप काही वस्तू ठेवल्या जातात. किचनमध्ये तर होतं त्यावेळेला त्याच्यावरती मी मिक्सर वगैरे पण ठेवायची माझा, म्हणजे मिक्सर काढून त्याच्यावरच ठेवणार, तिथेच वाटायचं. एक्स्ट्रा काही सामान असेल तर ठेवायचं, मला खूप बरं पडायचं आतमध्ये. पण मग किचनमध्ये खूप अडचण व्हायला लागली, त्यासाठी मग बाहेर काढलेलं आहे. तर आता ना इथे थोडंसं ऑइलिंग करून घेते, कारण मशीन सुरुवात करायची असेल त्यावेळेला थोडं ऑइलिंग केलं ना की मशीन स्मूथ आणि छान चालते. ते मध्ये काय मला शिवताना कोणताही प्रॉब्लेम यायला नको, कारण बऱ्याच दिवसानंतर पुन्हा शिवायला बसली ना, तर अशा अडचणी आल्या की मग शिवताना जरा बोर वाटतं. सो चला, तर कालचा ताईचा ब्लाऊज पण ना व्यवस्थित झालेला आहे, फक्त थोडा साईडला लूज झाला होता, मग सावजींनी आमच्या त्याला शिलाई मारून व्यवस्थित करून घेतला. तर आता इथे मोटर आहे ना, तर त्यामुळे आता अजून माझं काम कम्फर्टेबल झालेलं आहे. तर मोटर जरा मी पायाच्या खाली व्यवस्थित करून घेते, कारण परवा मी जेव्हा ब्लाऊज शिवला त्यावेळेला ना मोटर मागच्या साईडला ठेवला होता, तर माझ्या पायाला थोडीशी सुजन आली होती. तर त्यामुळे ना म्हटलं की यंदा पुढे करून बघूया त्याच्याने काय पायाला प्रॉब्लेम होतोय का. सो आता धागा वगैरे भरायचा करायचा म्हटलं ना, हे सुरुवातीचं कामच खूप मोठं असतं. आणि हे घ्या, आता नेमकंच माझं काम मी चालू केलं आणि मशीनची वादी जी आहे ना ती आता मोटरला जोडलेली आहे, तर ती तिथून निघाली. आता त्या दिवशी निघाली नव्हती, पण आता हे लूज पण झालंय मोटरचं. आणि त्या दिवशी दर्शनने रात्री ना नमा दर्शनने मिळून कसं बसं करून ते आपलं व्यवस्थित तिथे फिट केलेलं, कारण त्यांनी दोनच स्क्रू दिले होते, तर तेवढ्यातच ते फिट करून घेतलेलं. बट आता थोडं लूज वाटतंय बघा, आता पुन्हा निघालेलं आहे. म्हणजे माझं कामात काम आता वाढलं. कधी म्हणतो ना चांगलं काय करायला गेलं की अडचणी ना या समोर आपल्या आपल्या आधीच येऊन उभ्या असतात, मला असं वाटतंय. सो असो, अशा अडचणींना मात करतच पुढे जायचं हेच आपलं आयुष्य असतं. तर अशा छोट्या मोठ्या अडचणी येणारच, तर म्हणायचं मनाला समाधान करायचं आणि पुढचं काम चालू. तर आता ना हे जे मोटर आहे ते मी टाईट करायला घेतलं, कारण मला असं आहे की आता जेवढं लवकर माझं होईल काम ते करूया. मोटर बघताय किती हलते, तर ना मी आधी तेवढं सगळं व्यवस्थित करून घेते आणि त्यानंतरच मग तुमच्याशी बोलते. तर हे पहा, अगदी मस्त आणि बारीक अशी बीडिंग झालेली आहे. खूप छान वाटते की चला घरच्या घरी मस्त एकदम. आणि याच्या आधी सुद्धा मी केलेली एक दोन वेळा, बट एवढं फाईन आणि फिनिशिंग वर्क ना मला वाटत नाही आधी झालेलं, जे फर्स्ट टाइम झालेलं आहे. सो चलो, आता मी बाकीचं सगळं माझं आवरून घेते.
तर मला आत्ता आठवलं की मी <laughs> काल रात्री फक्त अस्तर कट केलेला आणि मी ब्लाऊजवर म्हणजे आहे ठेवून कटच केला नव्हता. तर मला आता ते कट करून घ्यावं लागेल आणि त्याच्यानंतर मग शिवायला बसायचं. सो चला मग मी हा ब्लॉग इथे शेवट करते, कारण ब्लॉग खूप मोठा होईल. पण ह्याच्यानंतरचं कंटिन्यू मी करेन दुसऱ्या ब्लॉगमध्ये, नक्की पहा. आणि आवडले असतील ब्लॉग तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला भेटूया, बाय बाय, मस्त रहा, टेक केअर.